नागपूर येथील बजाजनगर रोडवर वासवी लॉनसमोर काल रात्री एक भीषण अपघात घडला. वेगात धावणाऱ्या दुचाकीचे संतुलन बिघडल्याने झालेल्या या दुर्घटनेत दोन युवकांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची तीव्रता इतकी होती की पायवाट चालणाऱ्या नागरिकांसाठी रस्त्याच्या कडेला उभारलेले सिमेंटचे सुरक्षा बॅरिकेड्स एकामागोमाग तुटून पडले. मृतकांमध्ये रुद्र शशिकांत सोमकुवर आणि युग विशाल चणकापुरे यांचा समावेश असून दोघांचे वय अंदाजे अठरा ते एकोणीस वर्षे असल्याचे सांगितले जाते. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार विशाल चणकापुरे यांनी आपल्या मुलासाठी नुकतीच नवीन रॉयल एनफिल्ड दुचाकी खरेदी केली होती. बुलेट गाडी नवीन असल्याने तिचा क्रमांकही अद्याप प्राप्त झालेला नव्हता. सोमवारी रात्री काछीपुरा परिसरातून दोघेही शेजारी राहणारे जिवलग मित्र दुचाकीवरून बाहेर पडले होते. दरम्यान वेग अधिक असल्याने बजाजनगर रोडवरील वासवी लॉनसमोर दुचाकीचे संतुलन बिघडले आणि दोघेही गाडीसह रस्त्यावर घसरत पडले. या अपघातात दोघांचाही जागीच मृत्यू झाला. या दुर्घटनेने कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. शशिकांत यांनी आपला एकमेव मुलगा गमावला, तर विशाल यांच्या कुटुंबातील लहान भावाने कायमचा आपला मोठा भाऊ हरवला. मुलांच्या आनंदासाठी पालक घेत असलेल्या प्रयत्नांमधून मिळणाऱ्या सुखवस्तू कधीकधी जीवघेण्या ठरू शकतात, याचे जिवंत उदाहरण या घटनेतून समोर आले आहे. संबंधित प्रकरणी पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. कॅमेरामन सचिनसह सन्नी भोंगाडे, ShankhanaadNews, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.